कुठून बरं यांच्याकडं? हा आले पैसे कुठून याची चौकशी झाली पाहिजे. या पैशाची आणलेली चौकशी झाली पाहिजे. आणि आणि निवडणूक आयोगानं जे चाळीस लाख रुपये खर्च करा एवढा अधिकार आहे, तर एवढे बारा दहा ते बारा कोटी रुपये खर्च करतात, त्यांची आमदारकीचा त्यांचा रद्द रद्द झाली पाहिजे.
ही दहा ते बारा कोटी रुपये जे खर्च झालेला आहे असं स्टेटमेंट बनवून त्यांचे आलं. आता त्यांच्यावरती त्यांची आमदारकी रद्द झाली पाहिजे ही मागणी घेऊन जे आहे ते तुम्ही निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत.
मी दोन चार दिवसामध्येच निवडणूक आयोगाकडे जाणार आहे आणि प्रकाश सोळंकेच्या संदर्भात त्यांना विचारणार, त्यांना लेखी देणार आणि सांगणार आहे की बाबा यांनी या ठिकाणी या ह्याच्यामध्ये त्यांनी दहा ते बारा कोटी रुपये मी खर्च केला असं स्पष्ट स्वतः म्हणालेले आहेत आणि चाळीसच लाख रुपये असतात, मग वरचे पैसे ह्याने आणले कुठून? या पैशाची चौकशी व्हावी आणि त्यांची आमदारकी रद्द व्हावी याच्यासाठी मी निवडणूक आयोगाकडे.